नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी टेस्टी आणि झटपट तयार होणारी, कुणालाही सहज बनवता येईल अशी कच्च्या वाटणातील अंड्याची रस्सा भाजी तयार करूया. आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट अशी अंड्याची रस्सा भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी 9 अंडी अशी शिजवून साल काढून घेतलेली आहेत. तर आता अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी मसाला पाहूया. तर हे मसाल्यात पहा, थोडंसं एवढंसं मी खोबरं घेतलेलं आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, 8 ते 9 लसणाच्या कांड्या आणि आलं. तर हा मसाला आपण भाजून घेणार नाहीत, तर हा कच्चाच मसाला आता आपण मिक्सरला वाटून घेऊया, कारण आपल्याला कच्च्या वाटणातील अंड्याची रस्सा भाजी बनवायची. तर आता हे सगळं एक एक करून आपण मिक्सरमध्ये घालूया. तर याला आता पाणी न घालता मी मिक्सरला असं बारीक वाटून घेते. तर हे पहा, मसाला अगदी बारीक असा वाटून झालेला आहे. तर असा बारीक वाटून घ्यायचा. तर आता आपण सुके मसाले पाहूया. तर सुक्या मसाल्यात पहा, इथे मी 1 चमचा नाश्त्याचा असं लाल तिखट घेतलेला आहे. तर हा एक घाटी मसाला आहे, याच्यात सगळे खडे मसाले असतात, म्हणून मी गरम मसाला वापरणार नाही. तुम्ही जर लाल तिखट वापरलं तर मग गरम मसाला वापरायचा. आणि इथे मी अर्धा चमचा असं जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि इथे मी अंडा करी मसाला एक छोटं पॅकेट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद आणि भाजीच्या प्रमाणावर आपण मीठ वापरूया. तर आता आपण भाजी बनवूया. तर भाजी बनवण्यासाठी टोप गरम करत ठेवलेला आहे. तर याच्यात आपल्याला 1.5 पळी तेल घालायचं. तर तेल तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता, कारण आपण कच्चा मसाला वापरल्यामुळं तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा. आणि तेल गरम वगैरे होऊ द्यायचं नाही, तर असं थंड तेलातच मसाला घालायचा. आणि हा मसाला पण असा तेलात मिक्स करूया. आणि आता 2 ते 3 मिनिट आपण मोठ्या गॅसवर सारखा असा मसाला परतत राहायचा, कारण मोठ्या गॅसवर केल्यानंतर मसाला आपला पटकन असा परतला जाईल, कारण तो आपण पूर्णतः कच्चा वापरलेला आहे. आणि कच्च्या मसाल्याची एकदा अंडा करी बनवून पहा, अगदी चवीला टेस्टी अशी तयार होते. तर हे पहा, 2 ते 3 मिनिट मी मोठ्या गॅसवर मसाला असा परतून घेतलेला आहे. तर याला मस्तपैकी आता तेलही सुटायला लागलेलं आहे. तर आता मी गॅस कमी केलेला आहे आणि आपण हे पाहिलेले हे मसाले सुके याच्यात घालूया. सगळे एकदम घालायचे. आणि आता 1-2 मिनिट याला बारीक गॅसवरच असं परतूया. मोठ्या गॅसवर काय होईल, मसाले मग करपले जातात. तर मसालाही 1 ते 2 मिनिट परतलेला आहे. तर थोडासा जास्त सुका वाटतोय, तर थोडंसं आपण याच्यात पाणी घालूया.
आणि पाणी घालून थोडासा असा परतून घेऊया. तर मसालाही थोडासा मी असा परतून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला अंडी नाही घालायची, तर आपण ह्याच्यात पाणी घालूया. आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं याच्यात पाणी घालूया. तर हे पहा, मी 2 ते 2.5 ग्लास असं पाणी घातलेलं आहे, कारण ही भाजी मी 4 माणसासाठी करणार आहे. तर तेवढा मसाला तो 4 माणसाच्या भाजीचा मी तयार केला होता. तर याच्यात आता आपण हे मीठ घालूया आणि आता याला उकळी येऊ देऊया. तर हे पहा, रश्श्याला अशी मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यात आता एक एक अंडी अशी चीर पाडायची अंड्याला अशी, फक्त तुमच्या आवडीवर किती 1 पाडा 2 पाडा चीर पाडायची आणि अंडी याच्या रश्श्यात आपण आता ही सगळी अंडी घालून घेऊया. तर हे पहा, अंडी सगळी आपली रश्श्यात अशी घालून झालेली आहेत. रश्श्याला मस्त कटही छान आलेला आहे आणि रंगही छान आलेला आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे मी असा पातळ केलेला आहे. तर हा भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी भातावर अगदी टेस्टी असा लागतो. तर आता आपण याला मंद गॅसवर 5 मिनिट उकळून घेऊया. तर हे पहा, 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि मंद गॅसवर आपली भाजी मस्त अशी उकळलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. तर आपली अंड्याची रस्सा भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अगदी टेस्टी अशी तयार होते, एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची अंड्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.